नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मटकीला सोप्या पद्धतीने लांबसडक असे मोड कसे आणायचे. ह्या पद्धतीने मटकीला मोड आणले तर मटकीची चव बिलकुल बदलत नाही. याला आंबटपणा किंवा उग्र वास, उबट वास येत नाही व चिकटही होत नाही. अशा सोप्या पद्धतीने आपण मटकीला मोड आणणार आहोत. चला तर बघूया. मोड आलेले कोणतेही कडधान्य आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. मग ते मोड आलेले मूग असो, मठ असो की हरभरा. मोड आलेल्या कडधान्यामध्ये प्रथिने, व्हिटॅमिन बी, फायबर भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या शरीराला निरोगी ठेवते आणि अनेक आजारांपासून बचावते. असे म्हणतात की रोज आपल्या आहारात मोड आलेले कोणतेही कडधान्य असावे, जे आपल्या शरीराला निरोगी ठेवते. चला तर आज आपण मटकीला मोड कसे आणायचे हे बघणार आहोत. मटकीला मोड आणण्यासाठी दोनशे ग्रॅम मठ घेतले आहे. हे मठ चांगले भिजले गेले की मग याला मटकी म्हणतात. वाटीने मोजून घेतले तर एक वाटी मठ आहे. सर्वप्रथम यांना स्वच्छ करून घ्यायचं आहे. यात काही खडे किंवा काड्या असेल तर त्या काढून घ्यायच्या आहे. मठाला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. मठाला स्टोअर करताना पावडर वगैरे लावतात, तर याला अशा प्रकारे हाताने चोळून चोळून धुवायचं आहे, म्हणजे पावडर किंवा जो फुफाटा असेल तो निघेल व आपले जे मठ आहे ते एकदम स्वच्छ होईल. तर इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये भरपूर पाणी टाकूया व झाकण ठेवून याला सात ते आठ तास चांगलं भिजू देऊया. उन्हाळ्यात हे लवकर भिजतात, पण थंडीत आणि पावसाळ्यात यांना भिजण्यासाठी सात ते आठ तास लागतात. तर सात तासानंतर झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मटकीच्या वर असा फेस आला आहे व मटकी चांगली भिजली गेली आहे, अशी दुप्पट झाली आहे. मटकीला पाण्यातून उपसून घेऊया व दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हा जो फेस असतो यामुळे मटकीला आंबट चव येते. तर असं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे मटकीची चव बदलत नाही. मटकीला बिगर धुतच मोड आणण्यासाठी ठेवली तर तिचा आंबट वास येईल, ती चिकट होईल व तिची चव खाण्यायोग्य राहणार नाही. त्यामुळे हिला स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने धुवायचं आहे, नाहीतर मटकीची टरफल निघू शकतात. मटकीला तीन पाण्याने हलक्या हाताने धुवून घेतलं आहे. आता मटकीला निथळण्यासाठी अशा एखाद्या ट्रेवर किंवा चाळणीवर तुम्ही ठेवू शकता. आता याला दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवूया, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जाईल.
पंधरा मिनिटांनंतर मटकी चांगली निथळली आहे व कोरडी झाली आहे व इतकं एक्स्ट्राचं पाणी यातून निघालं आहे. मटकीला निवडून घेऊया. यातून कुचीर काढून घेऊया, म्हणजे जी मटकी भिजलेली नाही आहे ती काढून घ्यायची आहे, कारण की ही मटकी जेव्हा आपण उसळ करतो किंवा याची भाजी करतो तेव्हा दाताखाली येतात व चांगले लागत नाही. तर अशा प्रकारे इतके कुचीर मी काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता हे कुचीर खूप कडक आहे. मटकीला मोड आणण्यासाठी एका चाळणीवर असं पसरून टाकायचं आहे, एकदम सपाट करून घ्यायचं आहे. ही चाळणी आपण अळूवडीला वाफ काढतो ती आहे. तुम्ही इथे पुरण करण्याची चाळण किंवा धान्य चाळण्याची चाळणही घेऊ शकता. चाळणीला ठेवताना असं भांडं घ्यायचं आहे जो त्याच्यावर तंतोतंत बसेल. तर इथे चपातीचा डब्बा घेतला आहे, तुम्ही बघू शकता तो एकदम तंतोतंत बसत आहे. वरून टाकण्यासाठी एक जाड नॅपकिन घेतला आहे. मोड आणण्यासाठी आपल्याला इथे दमट वातावरण तयार करायचं आहे. तर इथे नॅपकिनला टाकल्यावर वरून एक डिश ठेवत आहे मी. थंडीचे दिवस किंवा पावसाळ्यात त्याला मोड आणण्यासाठी दहा ते बारा तास असंच ठेवायचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये सात ते आठ तासामध्ये याला चांगले मोड येतात. तर आता दहा तासानंतर आपण याला बघणार आहोत. झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता याला चांगले असे मोड आले आहे व एकदम असे घट्टसर मोड आले आहे व लांब सडकही आहे. आता हाताने असं मी काढून घेत आहे तेव्हा मटकी निघत आहे, एवढे ते मोड पॅक झाले होते. तर अशा प्रकारे खूप मस्त मोड आले आहे मटकीला. मटकीला मोड आणण्यासाठी आपल्याला इथे दमट वातावरण तयार करायचं आहे. म्हणूनच आपण जो काही डब्बा किंवा पातेलं घेऊ ते एकदम तंतोतंत असलं पाहिजे व वरूनही जो नॅपकिन टाकतो तो एकदम जाडसर पाहिजे. तुम्ही ते दोन नॅपकिनही टाकू शकता. मटकीला मोड आणण्यासाठी मटकीला कापडातही बांधतात, पण त्यामुळे मटकीचे जे मोड आहे ते कापडातून काढताना तुटतात. त्यामुळे मटकीला कापडात न बांधता असं चाळणीवर सोप्या पद्धतीने तुम्ही मटकीला लांबसडक आणि एकदम व्यवस्थित मोड काढू शकतात. मटकीला मोड काढताना काही गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर मटकी अशी मस्त होते, जिला उबट उग्र असा वास येत नाही, मटकी चिकट होत नाही व आंबटही होत नाही. तर अशा प्रकारे मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की पाळा व मट मटकीला अशा प्रकारे लांबसडक मोड काढा. तर आज आपण बघितलं मटकीला सोप्या पद्धतीने मोड कसे काढायचे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.